बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियातर्फे आयोजित मॅचकॉन प्रदर्शनाचा समारोप झाला. जुनी मिल कंपाऊंड इथं हे प्रदर्शन भरविण्यात आलं होतं.
बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियातर्फे 23 डिसेंबरपासून जुनी मिल कंपाऊंड इथं मॅचकॉन प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. 3 दिवस चाललेल्या या प्रदर्शनाचा नुकताच समारोप झाला. बांधकाम विषयक क्षेत्रातील अत्याधुनिक साहित्य सामुग्री, मशनरीज यासह गृहबांधणीस आवश्यक त्या मॉडर्न टेक्नॉलॉजीसह अनुषंगिक घटकांचा समावेश या प्रदर्शनात होता. समारोपाप्रसंगी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, झेडपीच्या CEO Manisha Abhale यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांनी मनोगत व्यक्त करताना त्यांनी बिल्डर्स असोसिएशनच्या उपक्रमशीलतेसह नाविन्यपूर्णतेची प्रशंसा केली. सोलापूरच्या विकासाला चालना देण्याचा हा प्रयत्न कौतुकास्पद आहे, असंही खासदार महास्वामी आणि CEO Manisha Abhale यांनी सांगितलं.
आपने नियोजन किया, बशर्ते ये लोग नहीं आते, ये सारा जो माहौल है दिखाई देता नहीं था। इसलिए जितने भी स्टॉल धारक जहां से भी आए हों, उन स्टॉल सभी धारकों को भी मैं साधुवाद देता हूं और धन्यवाद देता हूं। इतना ही नहीं, 2023 का तो संपन्न हुआ ही हुआ है। एसोसिएशन वाले चुप बैठने वाले नहीं है। आते आते मुझे कहा उन्होंने कि नहीं, हम 2 साल के पश्चात फिर इसका आयोजन करने वाले हैं। सभी जितने भी स्टॉलधारी हैं यहाँ पर आए हुए, मैं 2 साल के पश्चात जो एग्जीबिशन यहाँ पर भरने वाला है, लेने वाले हैं, उसमें आने के लिए आपको इसी साल जो है मैं निमंत्रण देता हूँ, आमंत्रित करता हूँ, आप सभी लोग आवें।
या प्रसंगी असोसिएशनचे चेअरमन युवराज चुंबळकर, समन्वयक दत्तात्रय मुळे, अजय अन्नलदास, राजेश देशमुख, डॉक्टर GK Deshmukh, Santosh Kalkutki, Jaysingh Salunke आदींची उपस्थिती होती. चेअरमन युवराज चुंबळकर यांच्या कुशल नियोजनामुळे मॅचकॉन प्रदर्शन लक्षवेधी ठरलं.
आज खूप आनंदाचा दिवस. आज याची सांगता बघितली आणि या ठिकाणी सगळ्या मशिनरी बघितल्यावर असं वाटत होतं की या कंपनीनं काही मशिनरी परत घेऊन जायची वेळ येते का, पण आपण पाहिलं आज खासदार साहेबांच्या हस्ते आपण बघितलं, चावी प्रदान कार्यक्रम केला, 80% पेक्षाही जास्त मशिनरी इथे विक्री झाली आणि या सगळ्या मशिनरी ते इथे डिलिव्हरी देत आहेत. हेच आपल्या खऱ्या अर्थाने या मॅचकॉनचं यश आहे. याचबरोबर प्रॉपर्टीचे स्टॉल आहेत, बऱ्याच लोकांचे प्रॉपर्टी या ठिकाणी बुक झाल्यात, म्हणजे फ्लॅट बुक झाले असतील. या ठिकाणी आपल्याकडे जे बिल्डर आहेत त्यांच्या लेआउटमधील प्लॉट बुक झाले आणि छोट्या मोठ्या ॲक्सेसरीज तर सकाळपासून खूप लोक खरेदी करत होते. असा आपल्याला मिळालेला या 3 दिवसातला सेल बघितला तर आम्ही त्याची अंदाजे बेरीज केली तर खासदार साहेब 9 कोटी रुपयाचं मटेरियल आपण 3 दिवसात विकलं.
मध्ये मॅचकॉन आपण 23, 24, 25 ह्या तारखेला आयोजित केला आणि आमच्या नुसत्या फोनवरती आपण सगळे इकडे आलात.
3 दिवसाचा या सर्व कार्यक्रमामध्ये आपण आमच्या सोलापूर असेल, उस्मानाबाद असेल, लातूर असेल, तुळजापूर असेल, या भागातील सर्व उद्योजकांना या सगळ्या मशिनरी प्रात्यक्षिकासह दाखवून एक बिझनेससाठी उद्बुद्ध केलं आणि प्रत्येकाला असं वाटू लागलं की आपण इथं जायला पाहिजे, मी पण या धंद्यामध्ये एंट्री करायला पाहिजे. महाराज साहेब, 3 दिवस झाला आम्ही इथं कंटिन्युअसली बसून आहे. असे अनेक नवे उद्योजक आहेत की त्यांनी आता जस्ट BE complete करून बाहेर पडलेले आहेत. प्रत्येकाची परिस्थिती बेंगलोर, मुंबई किंवा दिल्ली जाण्यासारखी नसते. त्या मोठ्या मल्टीपॉल्युशन सिटीमध्ये असले एक्सपो होत असतात आणि तिथं गेल्यानंतर प्रत्येकाला जाणं शक्य नाही. त्याचा एकच धागा धरून बिल्डर असोसिएशन सोलापूर सेंटरच्या वतीनं हे आयोजित केलं आणि आपण सर्वांनी या एक्सपोमध्ये भाग घेतला, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार मानतो.
दरम्यान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी आणि CEO Manisha Abhale यांच्या हस्ते स्टॉलधारकांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. तसंच मशिनरीचं बुकिंग केलेल्यांना चाव्या प्रदान करण्यात आल्या.